संबंधे जड देवता ऋषिवरा कृता कृता दातारा करुणाकरा वरमते तिकडच्या देवाला विडा.
गंध कपाळी तुम्हा लाविते सुरुवातीला विडा.
सुंदर नागवेलीचे पान तया.
करावे माझ पतिता हो विनंती माझी तुम्ही अंगीकारावी विनंती. आरोगणा म्हणून प्रसन्न होई मज प्रसाद द्यावा. अशोक आबा कुमार किती झाली विजय करावे मम सदनाला विजय करावे. देवकी परमानंदम श्रीकृष्ण.
हो राणी शोधित देवा तो दिनवाणी, शोधित देवा तो दिनवाणी. बाबुळ कांती जाऊन पाहे, तेथन देहो आणिक पाहे, ते तैना तो ये विरहाचे. शांतविताना कोणी तयाचे, शांतविताना कोणी तयाचे. उत्तर दिशे मुख करोनी, हस्तक पुढे जोडून दोन, नयनासी आणून पाणी. आठवी देवा दोखी मनानी, आठवी देवा दोखी मनानी. तो हृदयाचे मंदिर बांधी, असंचिताचे मन गांधी. त्यावर मूर्ती चक्रधरांची स्थापन केली ज्ञानरूपाची स्थापन.
राजेश भाऊकडून आपले परमपूज्य महंत श्री शिवनेकर जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावे. मान सन्मान होत आहे आपल्या बाबांचं. बोला Sarvdnya Shree Chakradhar Swami की जय. त्यांचं पण स्वागत होत आहे.
तुम्हाला दिसतो भारी, अर्पण करीते वस्त्र तुम्हाला, अर्पण करीते वस्त्र तुम्हाला.
बोला Sarvdnya Shree Chakradhar Swami की जय.
प्रभूजी स्नान
नारळ उपस्थिती महाआरतीला सदाई पण या महाआरतीला लाभल्या राजेश भाऊच्या, त्यांचं पण स्वागत होत आहे.
पाहिल्यानंतर असं वाटत नाही की त्या कधी नाराज राहतात. त्यानंतर ज्या मंदिरातल्या आपल्या आई आहे नेहमी, त्या पण आईचं पण स्वागत होत आहे. Sarvdnya Shree Chakradhar Swami की मार्गदर्शन करतात, त्यांच्याकडून पण एक शाल देतात. बोला गोपाल कृष्ण भगवान की.
अनंत ब्रह्मांडाचा नायक परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत प्रणाम. आणि दहेगाव निवासी परमपूजनीय शिवनेकर बाबा यांनाही माझा साष्टांग दंडवत प्रणाम. आणि आपल्या आरतीला लाभलेल्या साधाईसा यांनाही माझा साष्टांग दंडवत प्रणाम. बाबांचं काही नाव येत नाही, साई बाबांना साष्टांग दंडवत प्रणाम. तपस्विनी सर्व आईंना माझा साष्टांग दंडवत. नमो योगेश्वरा, नमो चक्रधरा, नमो योगेश्वरा, अभयातची हे विश्व जगावे, प्रसन्न व्हावे जन हे आघवे, कश्मळ सारे दूर करा, नमो चक्रधरा, नमो योगेश्वरा, नमो चक्रधरा, नमो योगेश्वरा, परमार्ग हे जीवन व्हावे.
उपहाराला.